हॅलो, नमस्कार. आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. अश्विन महिन्यात येणाऱ्या या पौर्णिमेला शरद पौर्णिमा असेही म्हटले जाते. या पौर्णिमेच्या दिवशी साक्षात लक्ष्मीदेवी पृथ्वीवरती उतरते आणि पृथ्वी तलावर संचार करते. धार्मिकदृष्ट्या अश्विन पौर्णिमेच्या या रात्री चंद्राच्या प्रकाशात दूध आटवून आपण ते दूध चंद्र बघून ग्रहण केल्यास ते आरोग्यास लाभ होतो असं मानलं जातं. पण फक्त धार्मिकदृष्ट्याच नव्हे तर वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा ही रात्र अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या रात्री जो आहे तो चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्राचा प्रकाश हा सर्वात जास्त तेजस्वी आणि शीतल असतो. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर चंद्रप्रकाशात ठेवलेलं हे शीतल दूध जे आहे ते शरीरातील उष्णता कमी करण्यास मदत करते आणि शरीराला आपल्या ऊर्जा भेटते. अश्विन महिन्यातली कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच ऋतू बदलण्याचा टप्पासुद्धा पावसाळ्यानंतरचा आणि हिवाळ्यापूर्वीची पौर्णिमा ही आहे ती कोजागिरी पौर्णिमा. म्हणूनच ही पौर्णिमा आपल्याला शिकवते की निसर्गाशी एकरूप व्हा आणि चंद्रप्रकाशात आरोग्याचा आनंद घ्या. कोजागिरी पौर्णिमेसाठी आपण जे मसाला दूध बनवतो ते जास्त दाटसर असू नये, ते थोडंसं पातळच असावं, म्हणजे आपल्याला त्यामध्ये चंद्रप्रकाश जो आहे तो व्यवस्थित दिसतो. तर मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत thank you.